कलाटेंच्या वाटेत काटे;चिंचवडला कलाटेंची वाट बिकट. दोन्ही काटेंची साथ मिळाल्याने जगतापांचे पारडे झाले जड. Chinchwad Vidhansabha मतदारसंघाबाबत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. Chinchwad Vidhansabha मतदारसंघातील लढत तिरंगी असून ताज्या घडामोडींमुळे युतीचे उमेदवार शंकर जगताप यांचे पारडे तेथे जड झाले. कारण युतीत बंडखोरी करत अपक्ष अर्ज भरलेल्या नाना काटे या मातब्बर माजी नगरसेवक उमेदवाराने माघार घेत जगतापांना आता पाठिंबा दिलाय. त्यामुळे तेथील आघाडीचे उमेदवार राहुल कलाटे यांची वाट बिकट झाली आहे. गेल्या वर्षी झालेल्या चिंचवडच्या पोटनिवडणुकीत नाना काटे यांनी लाखभर मते घेतली होती, म्हणजे तेवढ्या मतांची जोड जगतापांना आता मिळाली आहे. त्यामुळेच त्यांच्या प्रचारार्थ काल घेतलेल्या जाहीर सभेत भाजपचे राज्यातील सर्वोच्च नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाना काटेंचे खास आभार मानले. एवढेच नाही तर त्यांच्या बदल्यात पिंपरी मावळसह पुणे जिल्ह्यातील युतीतील राष्ट्रवादीच्या सर्व जागा निवडून आणण्यासाठी जीवाचे रान करू असा शब्दही फडणवीसांनी दिला. या सभेत नाना काटेंची उपस्थिती सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. आजही ते पिंपळे सौदागर येथे युतीच्या प्रचारात होते. जगतापांचे दुसरे पक्षांतर्गत विरोधक आणि माजी नगरसेवक शत्रुघ्न उर्फ बापू काटे हे तर आता त्यांचे थेट प्रचार प्रमुख झालेत असेच वावरत आहेत. ते चंद्रकांत नखातेंसह काही माजी नगरसेवक व पदाधिकाऱ्यांच्या आतापर्यंत जगतापांविरोधात बैठका सुरू होत्या. गेल्या पंचवार्षिकमध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेत ज्येष्ठ व पात्र असूनही मोठे पद न मिळालेल्या बापू काटे यांना फडणवीसांनी थेट शहर कार्याध्यक्ष नुकतेच केले. त्यामुळे त्यांची नाराजी दूर झाली. ते झोकून प्रचाराला आता लागलेत. त्यांचा पिंपळे सौदागर भागात मोठा प्रभाव असून ते तेथील काही हजार मते फिरवू शकतात. दरम्यान दोन वेगवेगळ्या कारणाने युतीतील या दोन काटेंची असलेली नाराजी दूर झाल्यामुळे जगतापांचे पारडे जड झाले. त्याचवेळी त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार आघाडीच्या कलाटेंची वाट बिकट झाली आहे. त्यांच्या मार्गात या दोन काटेंनी काटे पसरल्याची खमंग चर्चा मतदारसंघात ऐकायला मिळाली. अजित पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळख असणारे आणि पक्षनिष्ठ असणारे नाना काटे तसेच जगताप कुटुंबियावर प्रेम असणारे शत्रुघ्न काटे यांनी महायुतीचे उमेदवार शंकर जगताप यांची प्रचाराची धुरा आपल्या हाती घेतल्याने शंकर जगताप यांचे विजयाचे समीकरण सोपं झालंय. याबाबत आपल्याला काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.